गेल्या पन्नास वर्षांपासून महाराष्ट्राचं राजकारण पवार घराण्याभोवती फिरत आहे आणि याचा केंद्रबिंदू आहे बारामती. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून बारामती लोकसभेची जागा पवार कुटुंबाकडे. मागच्या एकतीस वर्षात शरद पवार सहा वेळा, सुप्रिया सुळे तीन वेळा आणि अजित पवार एक वेळा या मतदारसंघातून लोकसभेवरती पोहोचले. त्यामुळे राज्यात पवारांचं राजकारण संपवायचं असेल तर बारामती मतदारसंघ ताब्यात घ्यायचा हे भाजपनं मनावर घेतलंय. दुसरीकडे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस जागा जिंकण्याचं टार्गेट भाजपने ठेवलं आणि त्यासाठी काही हाय प्रोफाईल मतदारसंघांवर फोकस केलाय. त्यातलाच एक हाय प्रोफाईल मतदारसंघ म्हणजे बारामती. गेल्या निवडणुकीपर्यंत जे मतदारसंघ भाजपच्या आवाक्यात नव्हते अशापैकी एक असणाऱ्या बारामतीमध्ये भाजपला जिंकून येण्याची संधी आता दिसते. याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरची आणि येऊ घातलेल्या निवडणुकीच्या आधीची बदललेली राजकीय समीकरणं. अजित पवारांनी भाजपसोबत सत्तेत बसण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे पवारांचा अभेद्य बालेकिल्ला काबीज करणं हे भाजपला आता शक्य वाटतंय. पण हे शक्य आहे का? या मतदारसंघाचा इतिहास नेमकं काय सांगतो? गेल्या निवडणुकीतील समीकरणं काय होती आणि आगामी निवडणुकीत काय बदलतील? बारामती नेमकं कोण जिंकेल हेच आजच्या गणित खुर्चीचं या सिरीजमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रात नव्याने सुरू झालेलं तुमचं आमचं LagavBatti यूट्यूब चॅनल. बारामतीला पवारांचा बालेकिल्ला का म्हणतात हे समजून घेण्यासाठी आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. तर एकोणीसशे सत्तावन्न ते सत्याहत्तर पर्यंत ही बारामती लोकसभेची जागा काँग्रेसच्या ताब्यात होती. एकोणीसशे ऐंशीच्या पोटनिवडणुकीत जनता पक्षाचे संभाजीराव काकडे इथून खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी मध्ये पुन्हा ही जागा काँग्रेसच्या शंकरराव पाटलांकडे आली. चौऱ्याऐंशी मध्ये समाजवादी काँग्रेसकडून शरद पवार पहिल्यांदा खासदार झाले, पण एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यावर ही जागा रिक्त झाली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शंकरराव पाटील आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार बनले. मात्र काहीच महिन्यात अजित पवारांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि तिथून शरद पवार पुन्हा खासदार झाले. तेव्हापासून म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार असे सलग पाच वेळा शरद पवार इथून लोकसभेवरती निवडून गेले. यानंतर सुप्रिया सुळेंची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली. दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत सुप्रिया सुळेंचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होल्ड आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आतापर्यंत बारामती लोकसभेची जागा पवार कुटुंबाकडे. थोडं राजकारणाच्या भाषेत सांगायचं झाल्यास बारामती हा पवार घराण्याचा अभेद्य किल्ला आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावरती नजर टाकूया. सुप्रिया सुळे बारामती मतदारसंघाच्या दोन हजार नऊ पासून खासदार आहेत. दोन हजार नऊ मध्ये त्या तीन लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आल्या होत्या, पण दोन हजार चौदाला चित्र पालटलं. दोन हजार चौदा मध्ये भाजप, शिवसेना आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जानकरांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत महादेव जानकर यांचा एकोणसत्तर हजार सहाशे सहासष्ट मतांनी पराभव झाला, पण सुप्रिया सुळेंना मिळणारा वोट शेअर तब्बल सत्तर हजारांनी कमी झालं होतं.
यावेळी पराभव जरी झाला नसला तरी हा सुप्रिया सुळेंना मोठा धक्का होता. दोन हजार चौदा मध्ये त्यांना बारामती, इंदापूर, पुरंदर आणि भोर विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळालं होतं, तर खडकवासला आणि दौंड मतदारसंघात महादेव जानकरांची सरशी झाली होती. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी जवळपास एक लाख मतांनी विजय मिळवला, पण त्यावेळची राजकीय समीकरणं जरा वेगळी होती. यावेळी देखील महादेव जानकर यांनाच महायुतीकडून बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळेल असा अंदाज होता, पण शेवटच्या क्षणाला दौंड मतदारसंघाचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना भाजपच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली होती. शेवटच्या क्षणी देण्यात आलेली उमेदवारी, प्रचाराला मिळालेला पुरा वेळ यामुळे कांचन कुल यांचा एक लाख तीस हजार मतांनी पराभव झाला असं विश्लेषण त्यावेळी समोर आलं होतं. या सगळ्या मतांवर प्रभाव पाडणाऱ्या आणि बारामतीमधील सगळी राजकीय समीकरणं बदलणारी ताकद ठेवून असणाऱ्या विधानसभेच्या जागा नेमक्या कुणाच्या ताब्यात आहेत हेही पाहायला हवं. तर या लोकसभा मतदारसंघात बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, हवेली, खडकवासला, भोरवेल्ला या सहा विधानसभेच्या जागा येतात. यातील दोन जागा अजित पवार गटाकडे आहेत. बारामती जिथे अजित पवार आमदार आहेत, तर इंदापूरमध्ये दत्ता भरणे हे आमदार आहेत. बाकी काँग्रेसकडे असणाऱ्या दोन जागांपैकी पुरंदरमध्ये संजय जगताप तर भोरमध्ये संग्राम थोपटे हे आमदार आहेत. भाजपकडे असणाऱ्या दोन जागांपैकी खडकवासलामध्ये भीमराव तापकीर आणि दौंड मतदारसंघामध्ये भाजपचे राहुल कुल हे आमदार आहेत. इंदापूर, भोर आणि पुरंदर या मतदारसंघात काँग्रेसच्या नेत्यांचं वर्चस्व आहे. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील, भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना विजय शक्य झाला नसता. यापैकी हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांचे शरद पवार यांच्याशी कट्टर राजकीय वैर आहे असं म्हटलं जातं. तरीही आघाडी धर्म पाळत या दोन्ही नेत्यांनी सुप्रिया सुळेंना प्रचारात मदत केली होती असंही सांगितलं जातं. पण आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं समीकरण पूर्णपणे बदललंय. हेच समीकरण विस्ताराने पाहूया. बारामतीमधील भोरमध्ये मागच्या चार दशकांपासून भोर आणि थोपटे असं समीकरण आहे. त्यात थोपटे आणि पवार या घराण्याचं राजकीय वैर आहे. पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी असण्याला विरोध करून ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली होती त्यावेळी पवारांना काँग्रेसमधून सर्वाधिक विरोध झाला होता तो अनंतराव थोपटे यांच्याकडूनच. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद न मिळणं, विधानसभा अध्यक्ष म्हणून संग्राम थोपटे यांचा पत्ता कट होणं, थोडक्यात संग्राम थोपटे यांचं राजकीय खच्चीकरण करणं यामागे पवारांचा हात असल्याचं बोललं गेलं. यामुळं दोन हजार चोवीस मध्ये संग्राम थोपटे पवार विरोधी उमेदवाराला बळ देणार अशी शक्यता बोलून दाखवली जाते. त्यामुळे भोरमधून येणारं मताधिक्य हे थोपटे फिरू शकतात. पुरंदरमध्ये काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. पुरंदरचे आमदार संजय जगताप हे अजित पवारांमुळे निवडून आले, त्यामुळे ते काँग्रेसचे पर्यायाने महाविकास आघाडीचा भाग असले तरी ते अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात.
शिवाय या मतदारसंघात माजी मंत्री विजय शिवतारे यांचा चांगलाच प्रभाव आहे आणि विजय शिवतारे सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. म्हणजेच महायुतीकडून जर इथे उमेदवार दिला गेला तर विजय शिवतारे आणि अजित पवार हे दोन नेते राजकीय वैर विसरून एकत्र आले तर पुरंदरमधून येणाऱ्या मतांवर परिणाम होऊ शकतो. इंदापूरमध्ये दत्ता भरणे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर दोन हजार एकोणीस मध्ये हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केली होती, पण आज हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आहेत. इथून महायुतीच्या उमेदवाराला बळ मिळणार हे मात्र पक्के आहे. यानंतर खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघातून अजित पवार आमदार आहेत आणि ही बारामती विधानसभेची जागा एकोणीसशे सदुसष्ट पासून पवार कुटुंबाकडे असली तरी पर्यायाने इथे अजित पवारांची मोठी ताकद आहे. अजित पवार गटाकडून लोकसभेसाठी सुनेत्रा पवार उभ्या राहिल्या तर त्यांच्या मागे अजित पवारांचा पाठबळ नक्कीच असेल. बाकी खडकवासला आणि दौंड अशा दोन जागी दोन आमदार तर भाजपचेच आहेत. या दोन्ही मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे दोन हजार चौदाला महादेव जानकरांना याच मतदारसंघातून चांगलं मतदान मिळालं होतं. यावेळी निश्चितच इथून महायुतीच्या उमेदवारालाच ताकद दिली जाईल. त्यात भाजपने गेल्या काही काळापासून बारामती लोकसभा मतदारसंघावरती फोकस केलाय. यासाठीच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि अन्य केंद्रीय मंत्र्यांनी बारामतीचे दौरे केले होते. त्यांनी महिला, शेतकरी आणि युवक, बारामतीमधील डॉक्टर, शिक्षक आणि इंजिनियर्स यांच्यासोबत बैठकाही घेतल्या होत्या. आता दोन हजार चोवीस मध्ये बारामतीमधून कोण उमेदवार मैदानात उतरणार हे पाहूयात. महायुतीकडून अजित पवार गट आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गट अशी इथे थेट लढत होऊ शकते. याला आधार म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. सुनेत्रा पवार या सक्रिय राजकारणात नसतात, परंतु त्यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे. तसंच त्या hi tech textile park Baramati या संस्थेच्या अध्यक्ष आहेत, तर एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या स्वयंसेवी संस्थेच्याही त्या अध्यक्ष आहेत. या माध्यमातून त्या अनेक सामाजिक उपक्रमात सहभागी होत असतात. अनेक राजकीय कार्यक्रमांमध्ये अजित पवारांसोबत स्टेज शेअर करताना दिसत असतात. परंतु अजित पवारांनी मात्र सुनेत्रा पवारांचं हे उमेदवारीचं वृत्त फेटाळलं होतं. पण असं असलं तरी सुनेत्रा पवारांना मैदानात न उतरवल्यास सुप्रिया सुळेंना टक्कर देणारा उमेदवार अजित पवार यांच्या गटाकडे नाहीये. बाकी पार्थ पवारांची चर्चा होती, मात्र दोन हजार एकोणीस मधील मावळमधील पराभव पाहता त्यांना त्यांच्या उमेदवारीचा आग्रह, म्हणजे अजित पवारांना पार्थ पवारांच्या उमेदवारीचा आग्रह धरणं हे अजित पवार गटाला धोक्याचं ठरू शकेल. महायुतीचा भाग असलेल्या अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना मैदानात उतरावं, थेट लढत झाल्यास सुप्रिया सुळेंचा पराभव होईल असा भाजपचा आग्रह आहे. त्यात सातारा, शिरूर, रायगड आणि बारामती या चार लोकसभा मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादीचा अजित पवार गट उमेदवार देणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलं होतं. त्यांच्या दोनच दिवसानंतर सुनेत्रा पवार या भावी खासदार असे बॅनर तिथे लागले होते. म्हणून बारामतीसाठी सुनेत्रा पवारांच्या नावावरती अजित पवार गटाकडून शिक्कामोर्तब होऊ शकतो.
आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने मात्र सुप्रिया सुळेच बारामतीमधून निवडणूक लढवतील आणि विजयी होतील अशी प्रतिक्रिया दिली होती. हे स्पष्ट आहे की इथून सुप्रिया सुळेच पुन्हा लोकसभेच्या उमेदवार असतील. या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद नाहीये, मात्र भाजपचे इथे दोन आमदार आहेत. त्यामुळे भाजपने बारामतीसाठी फार पूर्वीपासूनच तयारी सुरू केलेली आहे. गेल्या वर्षी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनीही बारामतीमध्ये दौरा केला होता. भाजपचे माजी मंत्री राम शिंदे या मतदारसंघाचे प्रभारी आहेत. अमेठीप्रमाणे बारामती ही लोकसभा निवडणुकीचा निकाल हा भाजपच्याच बाजूने लागेल असं विधान राम शिंदे यांनी गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात निर्मला सीतारामन यांच्या दौऱ्याच्या वेळेस म्हटलं होतं. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी देखील बारामती दौऱ्यावर असताना दोन हजार चोवीस मध्ये बारामतीमध्ये घड्याळ थांबेल असं विधान करून राष्ट्रवादीला इशारा दिला होता. भाजपकडे बारामतीमधून उमेदवार नाहीये, यामुळे भाजप एकतर आपला उमेदवार बाहेरून आयात करेल किंवा मग अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देईल असं बोललं जात आहे. याशिवाय बारामतीमध्ये भाजपने दौंडचे विद्यमान आमदार राहुल कुल, खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर, भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष गणेश भेगडे, इंदापूरचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री विजय शिवतारे यांच्यासह भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांना तयारीत उतरवलंय. पण येणारा निकालच सांगेल की बारामती नक्की कोण जिंकणार. तुम्हाला काय वाटतं, अजितदादा भाजपसोबत गेल्यामुळे सुप्रिया सुळेंना धक्का बसणार का, की अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार या मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढणार, की बहीण म्हणून अजित पवार सुप्रिया सुळेंसाठी या मतदारसंघात कॉम्प्रोमाइज करणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणांसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.